कधी कधी ना आपल्याला खूपच जास्त घाई असते, म्हणजे त्यावेळी ना असं वाटायला लागते की जगातले सगळ्यात बिझी आपणच आहोत. आणि कधी कधी ना आपण मस्त निवांत लोळत पडलेलो असतो, त्यावेळी आपल्याला वेळेचं महत्त्वही कळत नाही, वेळेचं भानही राहत नाही. तर ज्यावेळी आपण मोबाईल पाहत राहतो, मित्रांसोबत गप्पा टप्पा, मैत्रिणींसोबत गप्पा टप्पा करत राहतो, त्यावेळी आपल्याला काही वेळेचं महत्त्व नसते, वेळेचं भान पण नसते. आणि पहा तुम्ही, ज्यावेळी आपण बँकेत जातो, कुठल्या आता रेल्वेचे तिकिटं काढायला जातो किंवा आणखी कुठे देवदर्शनाला जातो, त्या दिवशी ना त्यावेळी लोकांना एवढी घाई झालेली असते की कधी माझं काम होते, कधी मला माझा नंबर लवकर लागतो. इतकी घाई असते त्यांची की मागून येऊन अगदी त्यांना पुढे पुढे जायचं असते. आणि मग तिथे <laughs> शाब्दिक वादावादी असं काहीच त्यावेळी वातावरण होऊन जाते. त्यावेळी त्यांना खूपच वेळ आठवतो. अशा वेळी अशा ठिकाणी त्यांना खूपच वेळ आठवतो, मला खूप वेळ होत आहे, मी किती वेळची इथे उभी आहे, मला जायचं आहे, माझं असं आहे, माझं तसं आहे. या गोष्टी सगळ्या अशा ठिकाणी बरोबर आठवतात. पण जेव्हा आपण मोबाईलवर वेळ गमवत असतो तेव्हा मात्र आपल्याला <laughs> या गोष्टींचा विसर पडतो. तर नमस्कार मंडळी, मी शीतल आणि स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा विषय हा असाच आहे, म्हणजे ना त्या गोष्टीवरून मला हे सुचलं. आता तुम्हाला माहितीच आहे मी मुंबईला गेली होती आणि मुंबईच्या लोकांना तर पहिलेच खूप घाई, त्यांचं लाईफच अगदी खूपच घाई गडबडीचं आहे. तर असो, त्यांनाच नाही पण जगातल्या बऱ्याच लोकांना काही काही ठिकाणीही खूप घाई झालेली असते. तर ना तिथे आम्ही महालक्ष्मी मंदिरात गेलो, महालक्ष्मीच्या दर्शनाला गेलो. एवढी चिक्कार गर्दी त्यावेळी महालक्ष्मीला होती, खूप गर्दी होती. आणि अगदी जे त्या महालक्ष्मी मंदिराच्या सिस्टीममधले जे लोक होते, कार्यकर्ते होते, ते लोकंसुद्धा वैतागून गेलेले होते. खूप चिडचिड चिडचिड ते करत होते, कारण ती गर्दीच पांगवता पांगवता त्यांना म्हणजे खूप त्यांचा वैताग होत होता. तर ना आम्ही लाईनमध्ये लागलो, गर्दी खूप होती, प्रचंड गर्दी होती, कारण नुकतीच एक तर दिवाळीच्या सुट्ट्या होत्या आणि तिथे नुकतीच काहीतरी ते बोलले की आदल्या दिवसापर्यंत म्हणजे तिथे यात्रा होती, जत्रा भरलेली होती. तर मग आम्ही गेलो, आम्ही लाईनमध्ये लागलो, खूप म्हणजे आम्ही मागे होतो, बरेच मागे होतो. आणि मग हळूहळू करता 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 पुढे पुढे सरकत गेलो. तर ते झालं असं की आमच्या मागून येणारे जे लोक होते ते आपले चालले पुढे पुढे, म्हणजे त्यांना त्या लाईनमध्ये त्यांना उभं राहणं होत नव्हतं, त्यांना मागून येऊन पुढे जायचं होतं आणि कधी एकदाच देवीचं दर्शन घेतो असं त्यांना झालं होतं. आता सगळेच बऱ्याच वेळेपासून लाईनमध्ये लागलेले होते, सगळ्यांनाच दर्शन घ्यायचं होतं आणि देव कुठे देवी कुठे पळून पण जाणार नव्हती, देव आपल्या जागेवरच होता.
पण या लोकांना ना खूपच घाई झाली होती. कधी मी एकदाचा पुढे जातो, कधी मी एकदाचं दर्शन घेतो असं झालेलं होतं. मी आपली शांतपणे, मी अशा ठिकाणी कधीच घाई गडबड करत नाही. कुठेही जाऊ दे, बँकेत जाऊ दे, पोस्टात जाऊ दे, कुठेही जाऊ दे, अशा ठिकाणी मी कधीच घाई गडबड करत नाही. कारण मला माहीत आहे की माझ्यापेक्षा प्रचंड घाईचे लोकं माझ्या मागे उभे आहेत, त्याच्यामुळे मी कधीच घाई करत नाही. मी जे आहे त्या सिक्वेन्सनी ते सगळं फॉलो करते नेहमी. माझे मिस्टर मला म्हणतात, तू जर असंच करत राहिली तर तू मागेच राहून जाशील. पण मी त्यांना म्हणत असते, ठीक आहे, मी मागे राहिली तर चालते, पण मला काही असे रूल तोडून काही करायचं नाही आहे. तुम्ही रस्त्याने पण जेव्हा जाता तेव्हा पहा, गाडी चालवणारे किती भरधाव येऊन गाड्या चालवतात, अगदी म्हणजे पाहत नाही मागे पुढे कुठलं वाहन आहे काय आहे, आणि आपले भरधाव गाड्या घुसवतात आणि मग त्याचे परिणाम भोगावं लागते, त्यांनाही भोगावं लागते, त्यांच्यासोबत दुसऱ्यांनाही भोगावं लागते. तर असं मग त्या महालक्ष्मी मंदिरामध्ये आम्ही उभो होतो आणि आमच्या मागची लोकं सगळी पुढे पुढे चालली होती. ते बिचारे कार्यकर्ते सुद्धा ओरडत होते, पण ते काही कोणावर त्याचा फरक पडत नव्हता. सांगत होता प्रत्येकजण, माझी ट्रेन आहे, मला जायचं आहे, असं आहे तसं आहे, आमच्यासोबतचे लोकं पुढे गेले, आम्हीच मागे राहू, असं तसं चालू होतं त्यांचं. तर मला एवढंच म्हणायचं आहे, एवढी घाई कशाला, सगळ्यांना दर्शन होणार आहे, देव कुठेच जाणार नाही आहे, तुम्हालाही ते दर्शन देणार आहे, सगळ्यांनाच देणार आहे. आणि मग तुम्ही देवाच्या दर्शनाला आले आहात ना, तर थोडं शांत चित्त, मन थाऱ्यावर ठेवून उभे राहा ना जरा. आणि देव भेटायला की एवढा सोपा नाही आहे तो. तुम्ही म्हणाल तर तुमच्या इच्छेनेच तुम्हाला देव भेटेल असं नाही आहे. आले आहात ना दर्शनाला, जरा शांततेत राहा, शांततेने छान काय म्हणते त्याला, शांत मनाने दर्शन घ्या, तर तो देव तुम्हाला पावणार आहे. असं देवाला सुद्धा कळतं बरं का, की कोण कुठल्या भावनेने माझ्यापर्यंत आलेलं आहे, हे देवाला सुद्धा चांगलं कळते, पण माणसालाच हे कळत नाही. प्रत्येकाला घाई लागलेली असते. ठीक आहे ना, घाई घाई असलीच पाहिजे, पण ती कुठे कोणत्या वेळी याचं सुद्धा आपल्याला काहीतरी कळलं पाहिजे ना. तुम्ही त्या देवाच्या दर्शनाला एवढे शॉर्टकट मारून जाता, मागून येऊन पुढे जाता, मग तिथे शाब्दिक वाद चालू झाले, <laughs> त्या बायकांची वाचावाची तिथे सुरू झाली. तो कार्यकर्ता सुद्धा वैतागला, तो म्हणे आता मी काय बोलत नाही, तुम्हाला काय बोलायचं ते तुम्ही बोला. मला एवढंच म्हणायचं आहे, एवढे शॉर्टकट मारून तुम्ही देवाच्या दर्शनाला जाता तर खरंच तो देव पावणार आहे का? पावणार म्हणजे त्याला कळते हो तुमचा भाव, तुम्ही कुठल्या भावनेने आलेले आहे, कुठल्या हेतूने तुम्ही त्याच्यापर्यंत आलेले आहे. आणि तुम्ही जर एवढे शॉर्टकट मारून त्या देवापर्यंत जात आहे, मागच्यांना डावलून तुम्ही पुढे जात आहे, तर विचार करा, जर त्या देवानी सुद्धा शॉर्टकट मारून तुम्हाला जर लवकर त्याच्याजवळ बोलून घेतलं तर मग मग काय होईल? त्यावेळी मग आपण त्या देवालाच दोष देतो ना, असं कसं झालं, मी तर असं करत होती, मी तर तसं करत होती, तरी देवानी कसं इतक्या लवकर बोलून घेतलं. मग आपण शेवटी दोष त्या देवालाच देतो. पण <laughs> आता हा काही खरं विषय नाही आहे मांडण्याचा, पण तरी मला त्याच्यावरून हे सुचलं की इतका जर शॉर्टकट आपण त्या देवाच्या दर्शनासाठी मारतोय, तर मग देवानी जर शॉर्टकट मार्गाने आपल्याला बोलून घेतलं त्याच्याजवळ, तर मग काय करायचं? म्हणून म्हणते घाई करावी, पण ती कुठे करावी, कोणत्या ठिकाणी करावी याचं जरा ताळमेळ आपण ठेवला पाहिजे. आपल्याला बरोबर अशाच ठिकाणी घाई असते, गाडी चालवताना आपल्याला घाई असते, मंदिरात गेलो की आपल्याला घाई असते, अगदी धक्काबुक्की करून सगळ्यांना <laughs> मागे हे करून आपल्याला पुढे जायचं असते. तर मला तरी या गोष्टी बरोबर वाटत नाही, योग्य वाटत नाही. तर सगळ्यांनी या गोष्टीचा विचार करावा असं मला वाटते. सगळे शांत चित्ताने सगळ्या गोष्टी होऊ शकतात. घाई जिथे करायची तिथे करायची, जिथे शांत राहायचं तिथे शांतच राहिलेलं योग्य असं मला वाटते. तिथे आपला स्पीड कमी असलेलाच चांगलं असं मला वाटते. आणि जे मला वाटलं ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. हा मी तिथे घेतलेला अनुभव आहे. तर हा अनुभव मी तुमच्यापर्यंत शेअर केला आहे. आणि तुम्हाला काय वाटते, तुम्हाला जे मी बोलते ते योग्य वाटते का, की असं करणं बरोबर आहे का? तर तुम्ही तुमचं मत मला अभिप्राय देऊ शकता, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. मी तुमच्या अभिप्रायाची नेहमी वाट पाहत असते. तर असा हा आजचा व्हिडिओ होता. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, वाटलं तर हाईप करा, म्हणजे मला थोडं माझ्या व्हिडिओला, माझ्या चॅनलला बूस्ट मिळेल तुमच्या एका हाईपमुळे, एका लाईकमुळे. तर तुम्ही माझी बडबड ऐकून घेतली, माझं म्हणणं ऐकून घेतलं, त्यासाठी तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.